स्वातंत्र्य दिनानिमित्त दरवर्षी हिरकणी बायोटेकवर काही ना काहीतरी कार्यक्रम असतोच. आज पंजाबच्या महिला सरपंच आल्या होत्या सर्व. त्यांनी इकडं हिरकणी बायोटेकचं भाजीपाल्याचं आणि टिश्यू कल्चर केळी रोपांचं उत्पादन काम चालते. आणि इकडं ह्या याच्यामध्ये टिश्यू कल्चरची लॅब आहे. या लॅबमध्ये विभागणीचं काम राहते सगळं. आणि ॲग्रोमॉल, हिरकणी ॲग्रोमॉल ऑफिस, त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन एकाच छताखाली आहे सगळं. खत व्यवस्थापनापासून रोपं देण्यापासून पूर्ण कामं हिरकणी ॲग्रोमॉलतर्फे चालते. इकडं आता आपण त्यांच्याशी त्यांच्या उत्पादनाविषयी आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सुविधाविषयी आपण ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. आज पंधरा ऑगस्ट, हिरकणी बायोटेक, पारडी मक्ता, नांदेड नागपूर हायवे टोल प्लाझाच्या जवळ ही नर्सरी स्थित आहे. आणि हिरकणी बायोटेकचे संस्थापक अध्यक्ष रत्नाकरराव देशमुख यांचा आज हिरकणीचा जो झालेला प्रवास आहे त्याबद्दल आणि केळी रोपाचं उत्पादन, परत भाजीपाल्याचं उत्पादन, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती, बारीक सारीक माहिती आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. आता आम्ही पॉली हाऊस नंबर एकमध्ये आहोत. असे पाच पॉली हाऊस आहेत. तर रत्नाकरराव देशमुख साहेब.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रथम मी सर्व शेतकरी बांधवांना माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या हिरकणी बायोटेकतर्फे आपल्या सर्वांना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ध्वजारोहणाच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज घडीला आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामधले सगळे धरणं हे फुल्ली व्यवस्थित भरलेले आहेत. या अनुषंगानं मी आपल्या सांग सांगावं असं मला वाटते की केळीचे जे दर बघितले आपण सध्याचे बाजारभाव, तर खूप खूप सुंदर बाजारभाव आहेत. आणि त्या ठिकाणी जर आपण धरणाचं जरी पोझिशन आज तारखेला बघितली तर सुंदर रेषा पाण्याची उपलब्ध साठा आहे. तर कुठलाही वेळ वायाला न जाऊ देता लवकरात लवकर हिरकणी बायोटेकशी संपर्क करून सोयाबीनवर, मुगावर फ्युचर प्लॅन करून आपण आमच्या टीमशी कॉन्टॅक्ट करून केळी लागवड करण्याचा योग्य निर्णय लवकरात लवकर घेऊन या ठिकाणी केळी लागवड करून घ्यावं हे मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. नमस्कार.
बरं देशमुख साहेब, आज आपल्याकडे काय काय रोपं आणि कशा कशा पद्धतीचे रोपं आता उपलब्ध आहेत?
या ठिकाणी आता जसं की आपण दसरा आणि दीपावलीचं जर बघितलं तर आपल्याकडे झेंडूचं रोप आहे.
हं.
त्याच्यानंतर बारमाही आपण व्हेजिटेबलचं फार्मिंग करणाऱ्या लोकांसाठी वे व्हेजिटेबलचे सीडलिंग्स देतो. त्याच्यामध्ये टमाटो, ब्रिंजल आणि या ठिकाणी वांगे असे सगळ्या पद्धतीचे आपण रोपं त्यांना देतो. मुख्यतः आपण या ठिकाणी एक नर्सरीचं वैशिष्ट्य आपल्याला सांगायचं म्हणजे आपण गलांड्याचे रोपंसुद्धा ट्रेमध्ये करून विकतो, कारण मराठवाड्यामधले रोपं हे गलांड्याचे फार प्रसिद्ध आहेत. तर त्यालाच आपण नवीन टेक्निकमध्ये पिटमॉसमध्ये रूट ट्रेनरमध्ये आणून मागच्या दोन वर्षापासून सेल करतो. आपण बघू शकता या ठिकाणी आपण ट्रेमध्ये रोपाची निर्मिती करून देत आहोत. त्याच पद्धतीनं पिटमॉसचा वापर करून आपण झेंडूची रोपे, कलिंगडाची रोपे मोठ्या प्रमाणात तयार करतो. याचबरोबर ऊससुद्धा आपल्यापाशी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या ऊसाच्या व्हरायटी आपल्यापाशी आहेत. तर सध्या स्थितीची पाण्याची परिस्थिती बघता सर्व आणि विशेष म्हणजे युवा शेतकऱ्यांना मी नम्रपणे सांगू इच्छितो, कारण हायवेचं रुंदीकरण म्हणा किंवा कनेक्टिव्हिटी जी असते, जसं की समृद्धी हायवेची, मुंबई मार्केटची आता आपली फार सुंदररित्या झालेली आहे, याचा निश्चित आपण फायदा घ्यावा आणि आमच्यासारख्या नर्सरीवाल्यांसोबत कनेक्शन करून रोपांची लागवड करून त्या ठिकाणी आपलं उत्पादन वाढवून घ्यावं हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आता टिश्यू कल्चर केळीच्या रोपाच्या बद्दल पण आम्हाला तुम्ही तिकडे गेल्यावर सांगा. धर्मराज देशमुख अर्धापूर यांचं पण आगमन झालं, भेट झाली आणि नर्सरीवर आता आम्ही सहज सगळं फेरफटका मारत जाणार आहोत आणि रत्नाकरराव देशमुख आम्हाला त्या सगळ्या त्यांच्या उपक्रमाबद्दल आणि उत्पादनाबद्दल माहिती सांगणार आहेत. तर आता आपण जाऊया, केळीचा जो सेक्शन आहे टिश्यू कल्चरचा तो बघून येऊया. तर टिश्यू कल्चर केळीच्या रोपाबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे, तर देशमुख साहेब सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हिरकणी बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कॅम्पसमध्ये या भागातले प्रगतशील शेतकरी, माझे नातेवाईक, आमचं शक्तिस्थळ सन्माननीय धर्मराज देशमुख, आमचे मार्गदर्शक मुनीरभाई या ठिकाणी केळी रोपं बुकिंग करता आलेले आहे. तर त्यांच्याशी आपण चर्चा करते वेळेस थोडक्यामध्ये आपण काही माहिती देत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी हिरकणी बायोटेक जी जी नाईन वाण तयार करते त्या ठिकाणी या पद्धतीचा हा वाण आपण तयार करत असतो. या ठिकाणी हा जो मीडिया आहे हा पिटमॉस आहे, याला जे यूज केलं ना हे पिटमॉस मीडिया आहे आणि याचे रूट आपण बघू शकता.
फार्मर समोर आहेत, सगळ्या प्लांटला बघितलेलं आहे. या ठिकाणचे जसं रूट आहेत व्हाईट रूट, या पद्धतीचेच रूट आपल्याला सगळ्या प्लांटमध्ये बघायला भेटतील आणि या पद्धतीचा रोपांची निर्मिती करून आपण शेतकऱ्यांना देतो. मित्रांनो, या ठिकाणी पिटमॉस या शब्दावर मी जो प्रामुख्यानं जास्त प्रकाश टाकत आहे याचं कारण असं आहे, या ठिकाणी येणारे रोपं हे कोकोपीटमध्ये निर्मिती करून या ठिकाणी येतात आणि स्वस्तामध्ये प्रोडक्शन कॉस्ट करून शेतकऱ्यांची कुठंतरी फसवणूक होते. ती फसवणूक अशा पद्धतीची होते, या ठिकाणी पावसाचं प्रमाण जर जास्त झालं तर त्या ठिकाणी कोकोपीट पाणी बरोबर सोडत नाही आणि मॉर्टॅलिटीचा रेशो जास्त येते आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान होते. आपण पिटमॉस यूज केल्याच्या नंतर या ठिकाणी शेतकऱ्याचं लॉस कमी होते आणि या ठिकाणी ते पाण्याला पकडून ठेवत नाही. यामुळे मी पिटमॉस या शब्दावर जास्तीत जास्त भर टाकून शेतकऱ्याला जागृत करत आहे. आणि दुसरा विषय बघितला तर न्यूट्रिशन जे लागत असतात प्लांटला, हे पिटमॉस मीडियामधून न्यूट्रिशनची डिफेन्सी भागवल्या जाते आणि अशा या सुंदर क्लायमेटला, सुंदर कॅम्पसमध्ये या ठिकाणी आपण अशा पद्धतीचे रोपं निर्मिती करून फार्मरला देत असतो.
आपण किती दिवसामध्ये त्याला तयार केल्यावर किती दिवसामध्ये लावायला तयार होते?
हां, आता या ठिकाणी ज्यावेळेस आपले लॅबमधून रोपं येतात काचेच्या बॉटलमध्ये, तर त्यावेळेस वीस ते बावीस दिवसाचा फॅन पॅडमध्ये कालावधी जातो छोट्यामध्ये प्रायमरी, कारण हिरकणी बायोटेक दोन स्टेजमध्ये रोपाची निर्मिती करते.
अच्छा.
जनरली बाहेरून येणारे रोपं आपण बघितले असाल की छोट्या छोट्या चहाच्या ग्लासमध्ये येतात, ते वन टाईम त्याचं प्लांटेशन करतात आणि विक्री करतात.
हं.
पण आज आपण बघितलेलं आहे की हिरकणी बायोटेकमध्ये आपण प्रायमरी करतो, आधी छोट्या कपामध्ये रोपं तयार करतो, त्या ठिकाणी बावीस दिवसाचा कालावधी जातो आणि त्या छोट्या कपातले रोपं परत आपण मोठ्या कपामध्ये टाकतो, इथं बावीस दिवस जातात. म्हणजे आयडियल पंचेचाळीसव्या दिवशी आपण शेतकऱ्याच्या हातामध्ये हा प्रोडक्ट देतो, जेणेकरून दुसऱ्या नर्सरीज हे बावीस ते पंचवीस दिवसातच रोपं देऊन मोकळे होतात.
देऊ शकतो. आम्ही रोप रोप घेण्यासाठी इथं आलो. खूप छान नर्सरीमध्ये खूप छान वाटलं. कॅम्पस बी खूप चांगल्या प्रकारे, रोपाचे बी मोठ्या प्रमाणामध्ये इथं त्यांनी तयार केलेले आहेत. आणि रोपाचं एक विशेष म्हणजे प्रत्येक रोपाच्या याच्यावर कुठेही दुसरा कोणताच डाग काही किंवा रोगाचं किंवा कुठलाही प्रादुर्भाव दिसत नाही. त्याच्यामुळे हे जे हिरकणीचे जे रोप आहेत ते आता जे हिरकणीचे मालक यांनी इतकं विस्तृत सांगितलं, ते सांगितलं म्हणजे त्यांनी म्हणजे करून दाखविल्यानंतर सांगितलं की ती पोझिशन आज चांगली आहे. आणि आम्ही जे रोप लावणार होतो हिरकणीचेच रोप लावणार आहोत. मी तेच रोपासाठी आलो इथं. ते कधी तयार होतात तेच विचारायलो त्याला. आणि मी पंधरा हजार रोप लावणार आहो, हिरकणीचे रोप लावणार.
तर आज पंधरा हजार रोपाचं देशमुख साहेबांचं ऑर्डर कन्फर्म होईल अशा पद्धतीची ही रोपवाटिकेमध्ये असणारी जी केळी रोपांची वाढ आहे आणि त्याची जी क्वालिटी काय म्हणतो त्याला, हे अजून आठ आठ दिवसाचा कालावधी राहिलेला आहे आता अजून पूर्ण व्हायला. तर अनुभव कसा राहिला यंदा, रोपाची मागणी कशी होती?
यावर्षी अ, बाजारभाव जर बघितले आपण किंवा मग आपला रिझल्ट बघितला तर या ठिकाणी अ, प्रचंड रोपांचं शॉर्टेज आहे. पण या शॉर्टेजमध्ये सुद्धा अ, आपण कुठल्याही बाहेरच्या कंपनीचं ट्रेडिंगच्या फंद्यामध्ये पडलं नाही. जेवढं प्रोडक्शन आपण तयार केलं तेवढंच विक्री केलेलं आहे. त्याच्यामुळं आज तरी या कॅम्पसमध्ये शॉर्टेज आहे. अ, पूर्वी बुकिंग केलेली किंवा जुने शेतकरी आहेत त्यांनाच या ठिकाणी रोपाची उपलब्ध आहे. पण समोर भविष्यामध्ये अजून जास्तीत जास्त रोपाची निर्मिती करून शेतकऱ्यांना प रोपाची देऊन सेवा देण्याची आपला मानस आहे.
बाहेर बाहेर कोण्या कोण्या भागामध्ये रोपं पाठवली आपण?
अ, बाहेर यावेळेस आपण जसं की सोलापूर, टेंभुर्णी, बऱ्हाणपूर किंवा इतर राज्यामध्ये पण या ठिकाणी रोपाचा पुरवठा गेलेला आहे.
हां, मध्य
प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तर सोलापूर, कंदल, टेंभुर्णी या भागामध्ये जे एक्सपोर्टला माल गेलेला आहे तर ते हिरकणीच्या रोपापासून निर्मिती होऊनच गेलेलं प्रोडक्शन आहे जास्तीत जास्त.
आणि मध्य प्रदेश बुऱ्हाणपूरला पण,
मध्य प्रदेश, बऱ्हाणपूर गेलेलं आहे. नेपाळला सुद्धा आपलं मागच्या उन्हाळ्यामध्ये मटेरियल गेलेलं आहे. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जळगाव एरियामध्ये गेलेलं आहे.
जळगाव जळगाव एरिया. तर अशा पद्धतीनं हिरकणी बायोटेकची वाटचाल चालू आहे. ज्या पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या नर्सरीमध्ये ही एक एक नंबरमध्ये नर्सरी आहे. ही या नर्सरीमध्ये क्वालिटीला कॉम्प्रोमाइजच नाही आहे आणि बेईमानीला थारा नाही आहे.
मॉडेल नर्सरी
तर सर्व शेतकऱ्यांना आव्हान करण्या आव्हान आहे की ज्यांना केळीची किंवा अजून भाजीपाल्याची रोपं लागतील त्यांनी समक्ष येऊन भेटून स्वतःचा आणि मा मालकाशी म्हणजे धर्म आपल्या रत्नाकरराव दे देशमुख साहेबाशी संपर्क करून आणि आपलं रोपाचं बुकिंग करावं आणि स्वतःची समृद्धी साधावी.
आणि चोवीस तास मालक इथं राहतात. विशेष रतन देश.
जय महाराष्ट्र, जय हिंद.
ओके.